नव्या घडामोडींनी राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. भाजप नेत्यांच्या भूमिकेत अचानक बदल झाल्याचं दिसून येत आहे. दिल्लीत ठाकरेंच्या खासदारांना मिळणारी उत्तम वागणूक आणि संवाद यामुळे भाजप ठाकरे गट पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलं. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या चिंतेत भर पडली. भाजप आणि शिंदे गटात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेलं शीतयुद्ध उघडपणे दिसून येत आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि fadanvis यांच्यातील संवाद वाढत आहे. दिल्लीतही भाजपचे केंद्रीय मंत्री ठाकरे सेनेच्या खासदारांशी अधिक मोकळेपणाने बोलताना दिसतात. यामुळे भाजपच्या वर्तणुकीतील बदल ठाकरेंच्या खासदारांसाठी धक्कादायक ठरत आहे. प्रियंका चतुर्वेदी यांना शिष्टमंडळात सहभागी करून घेण्यासाठी स्वतः संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजूंनी उद्धव ठाकरेंना फोन करून परवानगी घेतली होती. त्यानंतर चतुर्वेदींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतल्याने भाजप ठाकरे गटातील बर्फ वितळतोय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. दिल्लीत ठाकरे गटाच्या खासदारांशी भाजप नेते मोकळेपणाने चर्चा करतात. संसद भवनाच्या कॉरिडॉरमध्ये ते गप्पा मारताना दिसतात. यामुळे शिंदे गटामध्ये अस्वस्थता वाढली, कारण भाजप ठाकरे गट पुन्हा एकत्र आले तर शिंदे गटाचं राजकीय गणित कोसळू शकतं. शिवसेना ठाकरे गट नेते संजय राऊत यांचा भाजपवर नेहमीच आक्रमक पवित्रा असतो, पण गटातील अनेक खासदार भाजपशी संबंध सुधारण्याच्या बाजूने आहेत. त्यामुळे आता दिल्लीत काहीतरी घडतंय ही भावना अधिकच बळावत आहे. दिल्लीपासून मुंबईपर्यंत सगळीकडे या हालचालींची चर्चा आहे. सत्तेचं नवं समीकरण तयार होण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. भाजप ठाकरे गटाच्या जवळीकेच्या चर्चा, दिल्लीत होत असलेल्या घडामोडी आणि बदललेला सूर पाहता शिंदेंसमोर मोठं राजकीय आव्हान उभं राहत आहे. हवा बदलते, पण कोणाच्या बाजूने हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.